माजी आमदार डॉक्टर शालिनीताई वसंतराव पाटील यांचे निधन. महाराष्ट्राच्या राजकारणातील ज्येष्ठ नेत्या, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी डॉक्टर शालिनीताई पाटील यांचे वयाच्या 94व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. मुंबईतील माहीम येथील त्यांच्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. डॉक्टर शालिनीताई पाटील या अभ्यासू, कर्तव्यदक्ष आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या नेत्या म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांनी महसूल मंत्रिपदाचीही जबाबदारी यापूर्वी भूषवलेली होती. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत सामान्य जनतेच्या प्रश्नांना नेहमीच प्राधान्य दिले आहे. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक ज्येष्ठ मार्गदर्शक नेतृत्व गमावले आहे. ताईंना सातारा एक्सप्रेस न्यूज चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो.